सुस्थितीतला रस्ता फोडला जातोय, जेसीबीने दणदणाट सुरू आहे. पण प्रश्न असा आहे, रस्ता खराब होता का की कोणाचं पोट भरायचं होतं? निगडी परिसरात नागरिकांचा संताप उफाळून आलाय आणि प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. स्पाईन रोडवर अगदी व्यवस्थित डांबरी रस्ता असतानाही प्रशासनानं सिमेंट रस्त्याचं काम सुरू केलंय. जेसीबीनं आधी रस्ता फोडला जातो आणि नंतर विकासाच्या नावाखाली सिमेंटचा थर ओतला जातोय. दरम्यान स्थानिक नागरिकांचा सवाल आहे, हे काम आवश्यक आहे का की जनतेचा पैसा रस्त्यावर ओतून काहींचे खिसे भरण्याचा प्रकार सुरू आहे? वाहतूक विस्कळीत झाली आहे. व्यावसायिक आणि प्रवासी दोघंही त्रस्त झाले. एका नागरिकानं संताप व्यक्त करत म्हटलंय, शिक्षण, पाणी, आरोग्य या गरजा अपुऱ्या आहेत. चांगला रस्ता मोडून पैसा ओतला जातोय, ही लाजिरवाणी बाब आहे. ही कथा फक्त रस्त्याची नाही, ही कथा जबाबदारी हरवलेल्या यंत्रणेची आहे. नागरिक आता प्रश्न विचारतायत, आमचा पैसा आमच्या विरोधात का वापरला जातोय? आणि हाच प्रश्न आज नव्या जागृतीचं प्रतीक ठरतोय. रस्ता सुस्थितीत होता, पण शासनाचं मन मात्र खचलेलं होतं. आवाज उचलला तर बदल शक्य आहे, कारण आम्ही I am citizen आहोत, जनतेचा, जागृतीचा आणि न्यायाचा आवाज.